पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेला प्रथम भाषा व गणित पेपर क्रमांक एक set b या सेट बीची सर्व प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणासह या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात प्रथम भाषा म्हणजेच मराठीचे एक ते पंचवीस प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, दिलेल्या पर्यायामधील निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन वाघ. प्रश्न क्रमांक दोन, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? पर्याय क्रमांक चार अर्धविराम. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. पर्याय क्रमांक तीन, मी नदीकाठी खेळत असे. चौथा प्रश्न, पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन औद्योगिक. प्रश्न पाचवा, खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार पर्यायातून निवडा. ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या तोंडाला पाणी सुटले. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सहा, पुढील आकृतीत असलेल्या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील चौथ्या अक्षराचा पर्याय निवडा. म्हण तयार होते बावळी मुद्रा देवळी निद्रा. त्याचं चौथं जे अक्षर आहे ते पर्याय क्रमांक चार मू. सिस्टीम या शब्दाला पर्यायी शब्द आहे प्रणाली. पुढचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थी सभागृहात जमले होते. तेथे सर्वांनी योग साधना केली, कारण निमित्त होते एकवीस जून रोजी साजरा होणाऱ्या जागतिक योग दिनाचे. एकवीस जूनला योग दिन साजरा केला जातो. शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द जो आहे मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व म्हणजेच मंत्र. प्रश्न क्रमांक बारावा, मध्यभागी येणारा जो शब्द आहे पर्याय क्रमांक तीन झरप. जसं गंजी गवताची तसं धान्याची रास असते. प्रश्न क्रमांक चौदा, आरती प्रभू यांचे नाव चिंतामण त्र्यंबक खानोलकर. राधाची बाहुली बोलकी होती. बोलकीला विरुद्धार्थी शब्द आहे अबोल. प्राणी व त्यांचा निवारा कोळी घरटे हे चुकीचं आहे. सतराव्यामध्ये पर्याय क्रमांक दोन जर आपण घेतला तर ते अक्षर जर आपण वापरले तर अर्थपूर्ण शब्द तयार होतात स्पंदन, वादन, रुदन आणि सदन याप्रमाणे. प्रश्न क्रमांक अठरा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थांनी वापरला जात नाही? पर्याय क्रमांक चार वास, गंध आणि अवसर हा आहे. एकोणीसाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पटवून देणे याचा अर्थ आहे गळी उतरवणे. एकविसाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन साबण शरीर स्वच्छ करतो तर पाण्याने मन स्वच्छ होते.
बावीसाव्याचं उत्तर आहे सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? पर्याय क्रमांक दोन दिवसभर मार्गदर्शन. तेविसाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शिशु वर्ग ते सातवी. सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केला? भाषाप्रेमी मंडळ, पर्याय क्रमांक तीन. आणि पंचवीसावा प्रश्न आहे रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते. वरील वाक्यातलं विशेष्य रांगोळी, पर्याय क्रमांक तीन. यानंतर आपण गणिताची स्पष्टीकरणं बघूयात. या ठिकाणी मी शॉर्टकटमध्ये काही उदाहरणं सोडवलेली आहेत. सव्वीसाव्या प्रश्नाचं जे उत्तर आहे खालीलपैकी कोणत्या कोणाचं माप हे तीनशे साठच्या एकशे चार पटीपेक्षा कमी आहे? तीनशे साठ गुणिले एकशे चार नव्वद येतात, म्हणजे नव्वदपेक्षा कमी जो असतो तो असतो लघुकोन. नव्वदपेक्षा कमी असलेल्या कोणाला लघुकोन असं म्हणतात, म्हणून उत्तर येते पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर सत्तावीसावा प्रश्न, एका शाळेचा एकूण पट सोळाशे आहे. जर शाळेत अठ्ठेचाळीस टक्के मुली असतील तर त्या शाळेतील मुलग्यांची संख्या किती? मुलांची संख्या विचारलेली. अठ्ठेचाळीस टक्के जर मुली आहेत तर शंभर वजा अठ्ठेचाळीस केले तर बावन्न येतात. बावन्न टक्के जे आहेत ते मुलगे, मुलगे म्हणजेच मुलं असणार आहेत. तर सोळाशेचे बावन्न टक्के किती येतात? तर त्याचं उत्तर येते पर्याय क्रमांक दोन आठशे बत्तीस. अठ्ठावीसावा प्रश्न पहा, जोसेफने बारा रुपये पन्नास पैसे या दराने दोन पेन आणि पाच रुपये पंचवीस पैसे या दराने पाच शिसपेन्सिली विकत घेतल्या, तर जोसेफने एकूण किती रुपयांची खरेदी केली? बारा पॉईंट पन्नास गुणिले दोन पंचवीस रुपये आणि पाच पॉईंट पंचवीस गुणिले पाच असे पंचवीस आणि सव्वीस पॉईंट पंचवीस याची टोटल बेरीज येते एक्कावन्न पॉईंट पंचवीस, म्हणजेच उत्तर येते पर्याय क्रमांक दोन रुपये. एकोणतीसाव्या प्रश्नामध्ये तुम्हाला अपूर्णांक कुठला आहे तो बघावा लागेल. सो पहिल्या अपूर्णांकामध्ये रंगवलेला भाग एक आहे, एकूण भाग तीन आहे. याप्रमाणे एक छेद तीन अधिक तीन छेद सात अधिक तीन छेद चार याप्रमाणे बेरीज करायची आणि बेरीज करत असताना ते भिन्नछेद अपूर्णांक आहेत. तर या प्रकारे जर आपण बेरीज केली तर बघा अठ्ठावीस अधिक छत्तीस अधिक त्रेसष्ट यांची बेरीज एकशे सत्तावीस येते आणि छेद जो काय आहे तो चौऱ्याऐंशी येतो, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे त्याचं अचूक उत्तर आहे. तिसावा प्रश्न बघा, दोन समूळ संख्यांच्या सामायिक अवयवाची दुप्पट ही किती असते? समूळ संख्यांचा सामायिक अवयव एक असतो आणि एकची दुप्पट दोन, म्हणून पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर आहे. साधना विद्यालयापेक्षा ज्ञानदा विद्यालयाने किती झाडे जास्त लावली? तर आता चार आणि पाच आहे त्यांच्यातला फरक एक येतो, पण एक झाड म्हणजे वीस झाड आहेत, म्हणून वीस झाडं जास्त लावलेली आहेत, पर्याय क्रमांक तीन. वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत सहभागी शाळांनी एकूण किती झाडं लावली? तर टोटल किती झाडं आहेत ते बघा, तीनशे चाळीस म्हणजे चित्र जेवढी आहेत गुणिले वीस करायचे, सतरा दुने चौतीस म्हणजेच तीनशे चाळीस झाडं आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, आठ हजार सातशे बारा अधिक पावणे तेरा हजार, आठ हजार सातशे बारा पावणे तेरा म्हणजे बारा हजार सातशे पन्नास, याचं उत्तर येते एकवीस हजार चारशे बासष्ट.
सोहमने दोन हजार रुपयांच्या सहा नोटा बदलवून शंभर रुपये व पन्नास रुपयांच्या समान नोटा घेतल्या असता शंभर रुपयांच्या किती नोटा मिळतील? तर आता शंभर अधिक पन्नास दीडशे होतात, तर दोन हजार गुणिले सहा बारा हजार होतात. बारा हजार भागिले दीडशे, उत्तर येतं ऐंशी. ऐंशी नोटा शंभर रुपयांच्या आहेत. त्यानंतर पस्तीसावा प्रश्नामध्ये बघा, तीन दोन पाच शून्य आठ हे अंक प्रत्येकी किमान एकदा वापरून सहा अंकी लहानात लहान विषम संख्या तयार केली असता एकक व शतक स्थानच्या अंकांचा गुणाकार किती? खाली जी संख्या तयार केलेली आहे ती बघा पहिल्यांदा, वरती जी केलेली आहे ती युनिट प्लेसला एकक स्थानी आठ येतो, परंतु विषम सांगितली म्हणून दोन दोन शून्य तीन आठ पाच म्हणजेच किती, दोन लाख तीनशे पंच्याऐंशी. सहा अंकी ही संख्या तयार झालेली आहे. तर शतक स्थानी आणि एकक स्थानी पाच आणि तीन यांचा गुणाकार येतो पंधरा. पर्याय क्रमांक तीन अचूक उत्तर आहे. निशाने तेराशे पन्नास रुपयास घेतलेली एक वस्तू सतराशे तीस रुपयांस विकली. या व्यवहारात तिला किती नफा की तोटा झाला? तर आता सतराशे तीस वजा तेराशे पन्नास करा, तीनशे ऐंशी रुपये नफा होतो, कारण या ठिकाणी विक्री किंमत जास्त आहे. पर्याय क्रमांक चार हे त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, शेजारील आकृतीत दुमडून घन बनवल्यास चार हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही? म्हणजे विरुद्ध पृष्ठावर कुठला अंक येईल असं विचारलंय. तर चारच्या अपोजिट कुठला येईल, तर छत्तीस येणार आहे. त्यानंतर पुढे अडतीसावा प्रश्न, त्रिकोणी व चौरस संख्यांच्या बाबतीत कोणतं विधान चुकीचं आहे? दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार केल्यास त्रिकोणी संख्या मिळते. पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. बाराने विभाज्य असलेल्या संख्या आपण उतरत्या क्रमाने मांडल्या दोन अंकी, तर डावीकडून पाचवी संख्या कोणती, ते उत्तर येते अठ्ठेचाळीस. त्या ठिकाणी मी मांडलेले आहेत पहा, डावीकडून जी संख्या आहे ती आहे अठ्ठेचाळीस. उतरत्या क्रमाने मांडायचे म्हणजे शहाण्णवकडून मांडायचे. काउंटिंग करताना मी उलट केलेलं आहे, त्याच्यामुळे अठ्ठेचाळीस ही पाचवी संख्या आलेली आहे. अफरोजने बारा किलोमीटर तीनशे मीटर अंतरापैकी नऊ किलोमीटर पाचशे मीटर अंतर सायकलने पार केले. उर्वरित अंतर तिने धावत पार केले, तर तिने किती अंतर धावत पार केलेले? तर या ठिकाणी बारा तीनशे वजा नऊ पाचशे आपल्याला करायचे, उत्तर येते दोन आठशे. परंतु दोन आठशे जे आहे ते दोन पॉईंट आठ किलोमीटर आहे, दोन पॉईंट आठशे मीटर नाही. जेव्हा पॉईंटमध्ये आपण लिहितो तेव्हा मोठं जे युनिट आहे किलोमीटर ते लिहितो, म्हणून दोन पॉईंट आठ किलोमीटर हे जे युनिट आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेले आहे ते अचूक उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, स्वराने मे महिन्यात सहलीला जाण्यासाठी पुणे ते दिल्ली विमानाचे आगाऊ तिकीट पाच हजार सातशे ऐंशी रुपयास काढले, परंतु काही कारणांमुळे तिने ते तिकीट रद्द केले. तिला तीस टक्के रक्कम कपात करून उर्वरित रक्कम मिळाली, तर स्वराला स्वराचे किती नुकसान झाले? तर पाच हजार सातशे ऐंशी गुणिले तीस टक्के, तर उत्तर येते सतराशे चौतीस, पर्याय क्रमांक एक.
कोणतं विधान चुकीचं आहे बेचाळीसाव्या प्रश्नामध्ये पहा. इष्टिका चितीची सर्व पृष्ठे चौरसाकृती असतात, हे विधान चुकीचं आहे. सव्वा बावीस हजार आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजे बावीस हजार दोनशे पन्नास इंग्लिशमध्ये लिहायचं, इंग्रजी अंकात. सो पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. चव्वेचाळीसावा प्रश्न बघा, आकृतीची परिमिती काढायची आपल्याला छत्तीस सेमी येते. सर्व बाजूंची बेरीज करायची, ती बेरीज येणार आहे छत्तीस सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, दिलीपने पस्तीस हजार नऊशे रुपयाला एक मोटरसायकल खरेदी केली. तिच्या दुरुस्तीसाठी तीन हजार सातशे ऐंशी रुपये खर्च केला. काही दिवसांनी दिलीपने ती मोटरसायकल चाळीस हजार सातशे पन्नास रुपयाला विकली, तर त्याला या व्यवहारात किती नफा झाला? आता दुरुस्तीचा आणि टोटल त्याने जी काही खरेदी केलेली होती त्याची सगळी टोटल केली तर इथे एकोणचाळीस सहाशे ऐंशी आणि चाळीस सातशे पन्नासमधून जर आपण एकोणचाळीस सहाशे ऐंशी वजा केले तर उत्तर येतं एक हजार सत्तर रुपये नफा. एका स्वस्त धान्याच्या दुकानात पंच्याऐंशी पोती, पन्नास पोती आणि पंधरा पोती अशी गहू, तांदूळ आणि तूरडाळीची पोती आहेत. तर प्रत्येक पोत्यात चाळीस किलोग्रॅम धान्य असेल तर त्या स्वस्त धान्याच्या दुकानात एकूण किती किलोग्रॅम धान्य विक्रीसाठी आलं? तर एकशे पन्नास गुणिले चाळीस करायचे. एकशे पन्नास गुणिले चाळीस किती येतात? सहा हजार किलोग्रॅम. पंच्याऐंशी, पन्नास आणि पंधरा यांची आपण काय केलेली आहे? ॲडिशन केली, बेरीज, आणि मग ते एकशे पन्नास प्रत्येक पोत्यात चाळीस किलोग्रॅम आहे म्हणून चाळीस किलोग्रॅम एकशे पन्नास गुणिले चाळीस म्हणून सहा हजार किलोग्रॅम हे उत्तर येतं आहे. सत्तेचाळीसाव्या प्रश्नामध्ये बघा, खालील अपूर्णांकांच्या जोड्यांमधील मोठं लहान मोठेपणा या ठिकाणी ठरवायचं आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. तीन छेद चार बरोबर सहा छेद आठ, त्याच्यानंतर सात छेद नऊ हा अपूर्णांक सहा छेद आठपेक्षा मोठा आहे. याप्रमाणे पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नामध्ये चुकीचं विधान ओळखायला सांगितले. कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता उत्तर समसंख्या मिळते. एखादी विषम संख्या घेऊन बघू आपण. तीन त्रिक नऊ, नऊ येते, समसंख्या मिळतच नाही म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर जे काही आहे ते चुकी म्हणजे बरोबर आहे. चुकीचं विधान पर्याय क्रमांक दोन आहे. पर्याय प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, रोशनीला नागपूर ते वर्धा या प्रवासासाठी एक तास तीस मिनिटं लागली. पंधरा मिनिटांची विश्रांती घेऊन तिने वर्धा ते यवतमाळ हा प्रवास एक तास पन्नास मिनिटात पूर्ण केला. जर रोशनी सकाळी दहा वाजता नागपूरहून निघाली असेल तर ती यवतमाळला किती वाजता पोहोचेल? ॲडिशन करायचं आहे बघा. सकाळी दहाला निघाली, त्याच्यात दीड तास, त्याच्यानंतर पंधरा मिनिटं आणि त्याच्यानंतर एक तास पन्नास मिनिटं, तर हे टोटल होतात तेरा पस्तीस. तेरा पस्तीस म्हणजेच एक वाजून पस्तीस मिनिटांनी ती यवतमाळला पोहोचेल. एका आयताकृती भिंतीला रंग देण्यासाठी पंचेचाळीस रुपये प्रति चौरस मीटर दराने सत्तावीसशे रुपये मजुरी द्यावी लागते. भिंतीची लांबी पंधरा मीटर आहे, तर भिंतीची रुंदी किती? तर रुंदी जी काही आहे ती जर आपण चार घेतली तर जे काही क्षेत्रफळ आहे त्याचं तर ते येतंय पंधरा चोक साठ आणि साठ गुणिले पंचेचाळीस जर केलं तर सत्तावीसशे रुपये येतात. म्हणजे सत्तावीसशे रुपये प्रति चौरस मीटर पंचेचाळीस रुपये दराने जो काही खर्च येतो तो बरोबर येतो. म्हणून चार मीटर आपण जर उत्तर रुंदी घेतली तर पंधरा चौक साठ हे त्याचं क्षेत्रफळ येणार. क्षेत्रफळ गुणिले पंचेचाळीस प्रति त्याचा काही जो दर आहे प्रति चौरस मीटरचा सत्तावीसशे रुपये आपल्याला उत्तर मिळून जाईल. एकावन्न एकावन्नाव्या प्रश्नामध्ये बघा, बारा किलोग्रॅम अधिक तेराशे पन्नास ग्रॅम. इथे बारा किलोग्रॅम शून्य शून्य ग्रॅम आणि तेराशे पन्नास ग्रॅम आहेत, म्हणजे एक किलोग्रॅम तीनशे पन्नास ग्रॅम. तर उत्तर येतं तेरा तीनशे पन्नास ग्रॅम, म्हणजे तेरा तीनशे पन्नास किलोग्रॅम. किलो इथं किलोग्रॅम हे एकक मोठं आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक तीन अचूक उत्तर आहे. योगेशला बँकेतील ठेवीवर बहात्तर रुपये पाच पैसे व्याज मिळाले तर ही संख्या दशांश पद्धतीत कशी लिहायची? तर बहात्तर पॉईंट झिरो पाच म्हणजे बहात्तर दशांश शून्य शून्य पाच, पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. त्रेपन्नाव्या प्रश्नामध्ये पहा, एका व्यापाऱ्याने पंचवीसशे प्रति क्विंटल दराने गव्हाचे तीनशे पोती घेतली. अतिवृष्टीमुळे त्यापैकी सत्तर पोती खराब झाली. उर्वरित गव्हाची पोती त्याने सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल दराने विकली, तर त्याला या व्यवहारात नफा झाला का तोटा? क्विंटल म्हणजे शंभर किलो. आता या ठिकाणी पहा, शंभर तीनशे पोती घेतलेली आहेत पंचवीसशे, त्याचं जी खरेदी किंमत आहे ती आपण पंचवीसशे गुणिले तीनशे केली, सात लाख पन्नास हजार रुपये आले. आता या ठिकाणी सत्तर पोती खराब झाली, तीनशेमधून सत्तर गेले दोनशे तीस आणि उरलेली त्यांनी दोनशे तीस गुणिले सत्तावीसशे आपण जर केलं तर सहा एकवीस सहा लाख एकवीस हजार येतात. तर आता समजा आपण सात पन्नास हजार मध सात लाख पन्नास हजारामधून सहा लाख एकवीस हजार वजा केले तर उत्तर येणार आहे आपल्याला एक लाख एकोणतीस हजार. आणि हा एक लाख एकोणतीस हजार काय असणार आहे? तोटा असणार आहे, कारण खरेदी किंमत जी आहे ती जास्त आहे विक्री किमतीपेक्षा, म्हणून एक लाख एकोणतीस हजार रुपये त्याला तोटा झालेला असणार आहे. चोपन्नाव्याचं उत्तर पहा, प्रश्न क्रमांक चोपन्न. कोल्हापुरातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पाच सेवाभावी संघटनांनी अनुक्रमे बारा हजार आठशे सत्तर या सगळ्यांची बेरीज करायची, तर ती बेरीज येते एकोणसत्तर हजार दोनशे, पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर पंचावन्न प्रश्नामध्ये एकूण किती आसनं रिकामी राहिली तर दहा, चार आणि बारा असे किती येतात हे दहा अधिक चार अधिक बारा सव्वीस, म्हणजे बाराशे पन्नास गुणिले सव्वीस छेद शंभर. पंधरा मार्चला सोमवार आहे तर त्या महिन्यात कोणता वार पाच वेळा येईल? एक आठ पंधरा बावीस एकोणतीसला सारखा वार असतो. आणि आता या ठिकाणी पहा, एक तारखेला जर सोमवार असेल तर दोन तारखेला मंगळवार आणि तीन तारखेला बुधवार, एक दोन तीन तारखांचे वार हे पाच वेळा येणार, कारण मार्च महिना एकतीसचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन बुधवार, मंगळवार आणि सोमवार दिलेला नाही, फक्त बुधवार दिलेला आहे, म्हणून बुधवार हे उत्तर असणार आहे. एका वर्तुळाची त्रिज्या सातशे दोन आहे तर व्यास किती आहे? सातशे दोन गुणिले दोन, दोनला दोन कट होतात, सात सेमी त्याचा व्यास असणार आहे. अठ्ठावन्न प्रश्नामध्ये पहा, उतरत्या क्रमाने लावायची आणि पहिली आणि उजवीकडून तिसरी असणारी संख्या यांची बेरीज येते पर्याय क्रमांक एक.
पर्याय क्रमांक एक, पण एक छप्पन्न आठशे ब्याऐंशी, एक लाख छप्पन्न हजार आठशे ब्याऐंशी. जी उतरत्या क्रमाने लावायची म्हणजे मोठी संख्या अगोदर अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे एकतीस पहिली आणि उजवीकडून तिसरी जी आहे ती आहे अठ्ठ्याहत्तर तीनशे एक्कावन्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणसाठ, पंधरा लिटर दोनशे मिली वजा तेरा लिटर पाचशे तीस मिली बरोबर किती? तर पंधरा दोनशे वजा तेरा पाचशे तीस केलं तर एक सहाशे सत्तर येतात, म्हणजे एक लिटर सहाशे सत्तर मिलीलिटर. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने निशेष भाग जातो? अंकांच्या बेरजेला तीनने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. पर्याय क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा आणि दोन बारा, म्हणजे बाराला तीनने भाग जातो. पर्याय क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. एकसष्टमध्ये पहा चौदा छेद पस्तीसचा सममूल्य अपूर्णांक, या ठिकाणी चौदा छेद पस्तीसचा आपण जर सममूल्य अपूर्णांक पाहिला तर दोन छेद पाच येतो. तर कुठल्या उत्तर दोन छेद पाच येते? पर्याय क्रमांक दोनचं उत्तर जे आहे ते दोन छेद पाच येते, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. सिक्स्टी टू, प्रणवला चोवीस लाख सतरा हजार तीनशे रुपयाचा प्लॉट खरेदी करायचा आहे, पण त्याच्याजवळ सात लाख बारा हजार तीनशे रुपये आहेत. उर्वरित रक्कम त्याला बँकेतून कर्ज घ्यायचे, तर त्याला किती रक्कम कर्ज घ्यावे लागेल? वजाबाकी करायची या ठिकाणी. उत्तर येते सतरा लाख पाच हजार. त्यानंतर पुढे वजाबाकी करायची आहे त्रेसष्टमध्ये बारा तास अठरा मिनटं वजा सहा तास पंचेचाळीस मिनटं. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण कन्व्हर्जन करतो तास आणि मिनिट जर असेल तर, तर त्याच्यामुळे पाच तास तेहतीस मिनटं हे त्याचं करेक्ट उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक दोन. नव्वदच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? तर एक दोन तीन पाच सहा नऊ दहा अठरा पंधरा तीस पंचेचाळीस आणि नव्वद यांची बेरीज दोनशे चौतीस येते, पर्याय क्रमांक चार. पासष्ट, चढत्या क्रमाने मांडायचे दिलेले अपूर्णांक आणि अपूर्णांक चढत्या क्रमाने मांडल्यानंतर त्या अपूर्णांकाची दुप्पट किती असं विचारले दुसऱ्या अपूर्णांकाची. दुसरा अपूर्णांक कुठला येतोय बघा बरं. दुसरा अपूर्णांक आहे चढत्या क्रमाने शेवटून दुसरा अपूर्णांक म्हणजे एक छेद चार येतो. एक छेद चारची दुप्पट आहे एक छेद चार गुणिले दोन, एक छेद दोन येते. पर्याय क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. सहासष्टाव्या प्रश्नामध्ये बघा, रमेश व सुधाने एका वर्षाकरिता सारखी रक्कम वेगवेगळ्या ठिकाणी ठेव म्हणून ठेवली. रमेशला दसादशे आठ दराने व सुधाला दसादशे साडेसात दराने व्याज मिळाले. जर रमेशला सुधापेक्षा पाचशे रुपये जास्त मिळाले असतील तर रमेशने किती रक्कम बँकेत ठेवली होती? पर्याय क्रमांक एक त्याचं जे उत्तर आहे तर ते एक लाख जर घेतलं तर रमेशला आठ हजार मिळतील आणि सुधाला साडेसात हजार मिळतील. आठ हजार आणि साडेसात हजार याच्यामध्ये पाचशेचा फरक आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक त्याचं अचूक उत्तर आहे. सदुसष्टावा जो प्रश्न आहे याच्यामध्ये वजाबाकी करायची, कुठला अंक वजा केल्यानंतर हे उत्तर येईल ते पर्याय क्रमांक चार आहे. सदुसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
अडुसष्टवा प्रश्न पहा. ऋतुजाजवळ काही रक्कम होती, त्यापैकी प्रत्येक विद्यार्थ्याला पन्नास रुपये याप्रमाणे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांना वाटले असता तिच्याजवळ सदतीस रुपये बाकी राहिले, तर ऋतुजाजवळ किती रक्कम होती? तर या ठिकाणी यांचा गुणाकार केल्यानंतर ॲड ॲडिशन करायची सदतीस रुपये, दोन हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये त्याचं अचूक उत्तर आहे. यानंतर बेरीज करा. बघा ह्या एकोणसत्तर पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर येईल. सत्तरचं आहे पर्याय क्रमांक चार तेवीस पॉईंट आठ पाच. एकाहत्तराव्याचं उत्तरामध्ये पहा एक रीम बरोबर चारशे ऐंशी कागद अयोग्य विचारले. वीस दस्ते म्हणजे सुद्धा एक रीम आणि चाळीस डझन म्हणजे सुद्धा एक रीम, तर चाळीस ग्रोस जे आहे पर्याय क्रमांक दोन हे चुकीचं आहे. म्हणजे हे उत्तर बरोबर आहे, चाळीस ग्रोस म्हणजे एक रीम कागद होत नाहीत. तर या ठिकाणी बेरीज आणि दिलेली आहे, एक संख्या दिली आहे तर दुसरी संख्या विचारली, वजाबाकी करायची. एकोणचाळीस पॉईंट बासष्ट म्हणजे सहा दोन, एकोणचाळीस पॉईंट सहा दोन वजा एक पॉईंट दोन पाच नऊ, त्याचं उत्तर येते अडतीस पॉईंट तीन सहा एक, पर्याय क्रमांक तीन. त्र्याहत्तरावा प्रश्न पहा. दसदशे सात दराने पाच हजार रुपये मुद्दलावर तीन वर्षाचे व्याज किती? मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर, उत्तर येते एक हजार पन्नास रुपये. चौऱ्याहत्तराव्या प्रश्नामध्ये नेहा दररोज प्रत्येकी शंभर मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती मैदानाला पाच फेऱ्या चालत पूर्ण करते, तर ती एका आठवड्यात मैदानाभोवती किती अंतर चालत पूर्ण करते? या ठिकाणी पहा त्रिकोणाची परिमिती शंभर अधिक शंभर अधिक शंभर तीनशे, तीनशे गुणिले पाच गुणिले सात, इथे ते येतंय उत्तर दहा पाचशे म्हणजेच दहा किलोमीटर पाचशे मीटर. या ठिकाणी पुढचा आहे पंचे पंच्याहत्तरावा प्रश्न, अचूक उत्तर असणारा पर्याय जो आहे पदावलीचा पर्याय क्रमांक एक, चोवीस वजा बारा अधिक तीन गुणिले पाच बरोबर सत्तावीस. अशा प्रकारे आपण शॉर्टकटमध्ये या प्रश्नांची उत्तरं अभ्यासली. निश्चित तुम्हाला प्रश्नांची उत्तरं, सगळ्या उदाहरणांची स्पष्टीकरणं कळली असतील. धन्यवाद.